हाय फ्रेंड्स, मी पल्लवी महाजन, पल्लवीज कॉर्नरमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे मुगाचा डोसा. तर तुम्ही बघू शकता, अतिशय छान आणि अप्रतिम हा डोसा होत असतो, चवीला खूप छान लागतो आणि मुलं देखील आवडीने खातात. चला तर मग पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी एका बाउलमध्ये एक छोटी वाटी भरून मूग भिजत घालून ठेवलेले होते. तर तुम्ही बघू शकता की ते फुलून असे झालेले आहेत. आता आपण त्यांना स्वच्छ धुवून घेऊया. म्हणजे धुतल्यानंतर ही जी बाकीची साल आहे ना तर ती निघून जाते. धुताना आपण त्यांना असं छान चुरून घ्यायचं आहे, म्हणजे असं चुरून चुरून घेतलं की मग त्याची साल पटकन निघते. तर हे बघा, आता आपले हे छान धुवून झालेले आहे. तुम्ही बघू शकतात की बाकीची साल ही निघून गेलेली आहे आणि त्याचं पाणी पण नितळून झालेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण त्याचं वाटण करून घेऊया. तर वाटण आपल्याला कसं करायचं आहे, ज्याप्रमाणे आपण इडली डोस्याचं बॅटर बनवतो तर ज्या डोस्याचं बॅ बॅटर असतं त्याचप्रमाणे आपल्याला हे बॅटर पण करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मी घालणार आहे कोथिंबीर, एक हिरवी मिरची आणि चार पाच पाकळ्या मी लसूणाच्या घालणार आहे. तर हे सगळं त्यात आपल्याला टाकून त्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. वाटण करत असताना त्यात मी एक वाटी भरून पाणी घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी घालू शकतात, म्हणजे ज्याप्रमाणे डोस्याचं बॅटर लागतं त्याप्रमाणे आपण त्यात पाणी घालायचं आहे. आता हे बघा, अशा पद्धतीने हे आपलं वाटण तयार करून झालेलं आहे. पण हे जर जास्त घट्ट असेल तर तुम्ही त्यात थोडं पाणी ॲड करू शकता. आता हे बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. तर एका बाउलमध्ये काढून झाल्याच्यानंतर मी त्यात ना चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ आपलं घालून झालं, त्यात मी अर्धा चमचा जिरेपूड घालणार आहे. तर जिरेपूड आपली घालून झाली की ते छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि साईडला मी तवा ठेवलेला आहे. तर तवा आपला छान तापून झालेला आहे. हाय फ्लेमवर आधी त्याला छान तापून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, तवा जर तापलेला नसला तर आपले डोसे व्यवस्थित होत नाही. तर मी हाय फ्लेमवर आधी तवा छान तापून घेतलेला आहे आणि मग त्याला तेल लावून घेतलं आहे आणि गॅस हा मीडियम फ्लेमवर करून घेतलेला आहे. म्हणजे काय असतं, जास्त हाय फ्लेमवर असला तर तो करपतो, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवर गॅस करून घेतलेला आहे. आणि हे जे डोस्याचं बॅटर आहे ते मी यात घालत आहे. पण हे आपल्याला हलकं हलकं घालायचं आहे, कारण आपला जो याचा डोसा असतो ना तो डोसा जरा वेगळा असतो आणि हा मुगाचा डोसा जरा वेगळा असतो, म्हणून याला थोडासा साईड साईडने टाकायचं आणि मग तो डोसा तयार होतो. तर याला आपल्याला थोडा वेळ होऊ द्यायचा आहे. पाच मिनटं आपण त्याला मीडियम फ्लेमवर होऊ देऊ. आणि साईडने त्याला असा कडा सुटायला लागल्या तर त्यावर थोडं असं तेल टाकायचं. म्हणजे तेल टाकलं की साईडच्या ज्या कडा आहेत ना त्या पटकन सुटतात. तर आता मी साईडने तेल टाकून झालेलं आहे आणि कडा सुटल्यावर आपण ते पलटी करून घेऊया. वरून पण मी थोडं तेल त्याला लावून घेत आहे.
तर हे बघा, साईडने असे त्याला कडा सुटलेल्या आहेत आणि आता मी त्याला थोडं हलकं असं काढून घेत आहे. तर साईडने कडा सुटल्यावर ते आजूबाजूने आधी पूर्ण साईडने त्याला काढून घ्यायचं, म्हणजे काय होतं ना, डायरेक्ट त्याला मध्ये सरोटा घातल्यावर तो तुटतो. तर त्यासाठी मी आधी साईडने असं त्याला काढून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याला पलटी करून घेणार आहोत. तर हे बघा, खाली त्याला छान असा खरपूस रंग आलेला आहे. एका साईडने त्याला छान मस्त खरपूस रंग येतो. तर अशाच प्रकारे दोन तीन मिनटं आपल्याला तो जी खालची बाजू आहे ती पण छान भाजून घ्यायची आहे. तर आपला दुसऱ्या बाजूने पण डोसा हा छान भाजून झालेला आहे. आता आपण त्याला काढून घेऊया. तर खूप छान होतो, अप्रतिम लागतो चवीला, माझ्या मुलाला पण खूप आवडतो. तर मुगाचा डोसा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवलेला आहे. तर हे बघा, दोन डोसे मी ते तयार करून घेतलेले आहे. एका छोट्या वाटी मूग मी टाकलेले होते, त्याच्यात चार डोसे होतात. तर रात्री मूग भिजत घालायचे आणि सकाळी मुलांसाठी हे डोसे छान होतात. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्या शेजारी बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे जे मी नवीन नवीन व्हिडिओ पोस्ट करत असेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येणार.